या योजनेत मित्रांनो, आत्तापर्यंत 20 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. यामुळे कोट्यवधी शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ मिळालेला आहे. प्रत्येक हप्ता नियमित मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचा या योजनेवरील विश्वास वाढलेला आहे. मात्र काही वेळा हप्ते उशिरा मिळाल्याने शेतकऱ्यांच्या मनात आता संभ्रम झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. शेतकऱ्यांना सर्वाधिक उत्सुकता आहे ती 21व्या हप्त्याबाबत. मित्रांनो, मागील जुलै महिन्याचा हप्ता उशिरा मिळाला होता आणि ऑगस्टमध्ये जमा झाला. त्यामुळे आता ऑक्टोबर महिन्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवलेली जात आहे. म्हणजेच दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना ही मोठी खुशखबर मिळू शकते. याची पूर्ण माहिती काय आपण आता जाणून घेणार आहोत, कारण शेतकऱ्यांचा संभ्रम दूर व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर हा हप्ता मिळावा अशी अपेक्षा आहे, कारण सणासुदीच्या खरेदीसाठी, पिकाच्या हंगामी खर्चासाठी ही मदत महत्त्वाची ठरत आहे. ग्रामीण भागात या पैशांचा उपयोग खत, बियाणे, कीटकनाशके आणि दैनंदिन खर्च भागवण्यासाठी होतो. मित्रांनो, आजची अपडेट अशी आहे, पीएम किसान सन्मान निधी योजना वर्षभरात 6,000 मदत दिली जाते. आतापर्यंत 20 हप्ते आता जमा झालेले होते. 21व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. हा हप्ता पुढील महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यात व दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे, कारण ही बातमी 100% खरी आहे मित्रांनो. याबद्दल मित्रांनो कुठलाही संभ्रम मनामध्ये ठेवू नका, कारण दिवाळी हा मोठा सण आपल्या भारतात साजरा केला जातो. त्या अनुषंगाने पुढील 21वा हप्ता लवकरच तुम्हाला दिवाळीच्या पूर्वी मिळेल, कारण मागील हप्ते उशिरा आल्यामुळे हा हप्ता विलंब करणार नाही याचा आपल्याला आनंदच होईल. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.